महाराष्ट्र सरकारचा खातेपालट फॉर्म्युला, वाचाळवीर मंत्र्यांना मिळणार नवे खाते. महाराष्ट्र सरकारने आता नवा फॉर्म्युला समोर आणलेला आहे. वाचाळवीर मंत्र्यांना त्यांच्या खात्यामधून हटवून दुसरी जबाबदारी देण्याचा निर्णय घेतला आहे. मंत्र्यांच्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे निर्माण झालेल्या नाराजीचा सामना करण्यासाठी हे पाऊल उचलले जात असल्याचं महाराष्ट्र सरकारने आता एक नवा फॉर्म्युला समोर आणलेला आहे. वाचाळवीर मंत्र्यांना त्यांच्या खात्यामधून हटवून दुसरी जबाबदारी देण्याचा निर्णय घेतला जातोय. मंत्र्यांच्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे निर्माण झालेल्या नाराजीचा सामना करण्यासाठी हे पाऊल उचलले जात असल्याची माहिती अधिकृत सूत्रांकडून समोर येत आहे. सरकारला अडचणीत आणणाऱ्या, सतत चर्चेत राहणाऱ्या आणि जनतेच्या रोषाला सामोरे जात असलेल्या काही मंत्र्यांचे खातं पालट करण्याची लवकरच तयारी होणार आहे. विशेष म्हणजे हे राजीनामे नव्हे तर केवळ खाते बदल असणार आहेत. अधिकृत सूत्रांच्या माहितीनुसार खालील मंत्र्यांची नावे चर्चेत आहेत. भरत गोगावले उत्पादन शुल्क मंत्री, दादा भुसे शिक्षण मंत्री, संजय शिरसाट सामाजिक न्याय मंत्री, योगेश कदम गृह राज्यमंत्री, माणिकराव कोकाटे कृषी मंत्री, नरहरी झिरवाळ अन्न औषध प्रशासन मंत्री, नितेश राणे मत्स्य मंत्री, जयकुमार गोरे ग्रामविकास मंत्री. संबंधित मंत्र्यांच्या वक्तव्यावर जनतेचा रोष व्यक्त होत असल्याने सरकारकडून त्यांच्या खात्यात फेरबदल करून जनतेच्या मनातील नाराजी कमी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. ही राजकीय कार्यवाही करत असताना पक्षांना आपापल्या मंत्र्यांची जबाबदारीची जाणीव करून देत राजकीय भान राखले जात असल्याचे समजते. आता पाहावे लागेल की सरकारचा हा फॉर्म्युला जनतेच्या मनात विश्वास निर्माण करतो की ही फक्त आणखीन एक राजकीय खेळी ठरते. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि NGTV मराठी news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.